नमस्कार, मी prashant kadam. ऑस्ट्रेलियासारख्या एरवी शांतताप्रिय आणि संघर्षाचा इतिहास नसलेल्या देशामध्ये सुद्धा जर इतका भयानक अतिरेकी हल्ला होत असेल तर जगाची शांतता किती बिघडत चाललेली आहे याचीच प्रचिती त्याच्यातून येते. ऑस्ट्रेलियातल्या सिडनी शहरातल्या बॉन्डाय बीचवर ज्यावेळी ज्यू लोकांच्या हनुका फेस्टिवलचं सेलिब्रेशन चालू होतं त्यावेळी हा भयानक अतिरेकी हल्ला झाला. या हनुका फेस्टिवलला फेस्टिवल ऑफ लाईट्स असं म्हटलं जातं आणि अगदी बावीसशे वर्षांपासूनचा इतिहास या उत्सवाला आहे. आठ दिवसांचा उत्सव असतो, त्यापैकी पहिलाच दिवस ज्यावेळी होता त्यावेळी या ज्यू समुदायाला इथं टार्गेट करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं या हल्ल्याला अँटी सेमॅटिक हल्ला असं देखील म्हटलं जात आहे. म्हणजे ज्यू विरोधी भावना जी जगभरामध्ये वाढत चाललेली आहे त्या मानसिकतेतून हा हल्ला झाल्याचं देखील बोललं जात आहे. ऑस्ट्रेलियामध्ये याच्या आधी इतकी मोठी घटना हिंसाचाराची एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेली होती, त्याच्यानंतर झालेला हा इतका मोठा हल्ला आहे. आता ज्यांनी हा हल्ला केला ते दोघे पिता-पुत्र आहेत. पन्नास वर्षांचे साजिद अक्रम आणि चोवीस वर्षांचा नावीद अक्रम अशी त्यांची बा-, नावं जी आहेत ती ऑस्ट्रेलियन मीडियामध्ये येत आहेत. वडील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या आसपास ऑस्ट्रेलियामध्ये आलेले होते, स्टुडंट विजावरती आले, नंतर इथे स्थायिक झाले. अ, नेमकं या दोघांचं हल्ला करण्यापाठीमागचं काय कारण आहे हे कळू शकलेलं नाहीये, पण ज्या पद्धतीनं हा हल्ला झालेला आहे, एकतर ज्यावेळी त्या बॉन्डाय बीचवरती ज्यू लोकांच्या फेस्टिवलचं सेलिब्रेशन चालू आहे त्यावेळी त्यांना टार्गेट करणं, त्यांच्या फेस्टिवलच्या दिवशी टार्गेट करणं आणि याला इस्रायल आणि हमासमधला जो सध्याचा युद्धसंहार चालू आहे त्याची देखील कदाचित पार्श्वभूमी असू शकते. पण या संपूर्ण हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत पंधरा जणांचा बळी गेलेला आहे. चाळीस जणांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. जे लोक ठार झाले त्याच्यामध्ये दहा वर्षांच्या एका लहान मुलीचा देखील समावेश आहे. आणि अतिशय भयानक हल्ला म्हणजे हजारच्या आसपास लोक त्या बॉन्डाय बीचवरती होते. जगातल्या काही मोजक्या सुंदर बीचपैकी हा बीच गणला जातो. फेस्टिवल ऑफ लाईटचं सेलिब्रेशन होते म्हणून तिथं सगळे लोक, अ, मौज मजा मस्ती करत होते आणि त्यावेळी या हल्लेखोरांनी त्यांना टार्गेट केलं.
¿Qué está pasando? ¿Dónde es? Aliste, escucha, aliste porque va a pasar algo bravo. Algo está pasando, pero no sé qué. Pero está dando balas duro. Uy.
दहा दहा मिनिटं जवळपास हा गोळीबार चालू होता, पण या हल्ल्यातलं सगळ्यात थरारक दृश्य जे आहे ते आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. अहमद अल अहमद नावाचा एक गृहस्थ आहे, मुस्लिम व्यक्ती आहे, जो ऑस्ट्रेलियामध्ये फळ विक्रेता म्हणून काम करतो. ज्यावेळी या हल्ल्याच्या दरम्यान ऑस्ट्रेलियाचे पोलीस जे आहेत, सुरक्षा रक्षक जे आहेत, ते सुद्धा काही करू शकत नव्हते. पोलीस महिला ज्या आहेत त्या घाबरून गेल्याचे सुद्धा व्हिडिओ काही सोशल मीडियावरती येत आहेत. अशा वेळी या व्यक्तीनं इतकी हिंमत दाखवली आणि त्यानं त्या अतिरेक्याच्या अंगावरती धावून जात त्याच्या हातातली बंदूक हिसकावली आणि त्याच्यावरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. अर्थात अहमद अल अहमदला गोळी हत्यार चालवण्याचं प्रशिक्षण नव्हतं, त्यामुळे तो फार व्यवस्थितपणे ते अतिरेक्याला टार्गेट करू शकला नाही. पण त्यानं तोपर्यंत ती बंदूक सोडली नाही जोपर्यंत दुसऱ्या अतिरेक्याने त्याला पाहून त्याच्यावरती गोळीबार केला नाही. त्याला दोन गोळ्या लागल्यात असं कळतं आहे, एक खांद्यावरती लागली आहे आणि एक पोटामध्ये लागलेली आहे. त्यांच्यावरती सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. पण आपल्याकडं सव्वीस अकरामध्ये जी हिंमत शहीद तुकाराम ओंबळे यांनी दाखवलेली होती तशाच पद्धतीचं धाडसी कृत्य या व्यक्तीनं दाखवलेलं आहे आणि त्याची जगभर प्रशंसा होतीये. म्हणजे इतका भीषण हल्ला होतोय, समोरचे दोन अतिरेकी इतक्या बेधुंदपणे गोळीबार करतायत, त्यावेळी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हा व्यक्ती त्यांच्यावरती धावून जातो, अंगावरती झडप टाकून अतिरेक्याच्या हातातली बंदूक हिसकावतो आणि हे काम करतो. जे लोक काल हा हल्ला झाल्यानंतर लगेचच एका विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, त्याच समुदायातल्या एका व्यक्तीनं हे काम करावं हा खरं तर एक वेगळाच योगायोग म्हणावा लागेल. अनेक व्यक्तींनी, अनेक मेनस्ट्रीम मीडियानी सुरुवातीला याचं नाव अहमद अल अहमद आहे हे सुद्धा ठळकपणे सांगितलं नाही. केवळ एका अज्ञात व्यक्तीनं हे काम केलं, धाडस दाखवलं, अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. पण पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियन नागरिक असलेल्या या मुस्लिम व्यक्तीनं हे जे अतुल अतुलनीय अशा पद्धतीचं धाडस दाखवलं त्याच्याबद्दल बरेच लोक व्यक्त होत आहेत. अगदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा या व्यक्तीचा उल्लेख केला. काय म्हणाले ते बघा.
Australia, as you know, that was a terrible attack. eleven dead, twenty-nine badly wounded. And that was an anti-Semitic attack, obviously. And it, uh, I just want to pay my respects to everybody. And in Australia, you probably read they've, uh, it's been, it's been a very, very brave person, actually, who, uh, went and attacked frontally, uh, uh, one of the shooters and saved a lot of lives. So very brave person who's right now in the hospital, pretty seriously wounded. So I great respect to that man that did that. But to Australia and, uh, the Prime Minister, To everybody that we know so well, we get along with so well. We have a great relationship. That's a terrible situation going on over there.
अहमद अल अहमद यांचा नातेवाईक मुस्तफा नावाचा त्यांचा एक चुलत भाऊ आहे, त्यानं सुद्धा म्हटलेलं आहे की तो आमच्यासाठी हिरो आहे, शंभर टक्के तो आमचा हिरो आहे. त्याला दोन ठिकाणी गोळ्या लागलेल्या आहेत, एक हातामध्ये आणि एक खांद्यावरती. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखवण दाखल करण्यात आलेलं आहे. नेमकं आतमध्ये काय उपचार चालू आहेत याची मला कल्पना नाही आहे, पण तो बरा होईल अशी मी प्रार्थना करतो. ऑस्ट्रेलियामधला हा हल्ला ज्यू लोकांच्या फेस्टिवलच्या वेळी झालेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलेलं होतं, सार्वजनिक ठिकाणी गोळीबार करण्यात आलेला होता, तशाच पद्धतीनं हे दोन हल्लेखोर त्या बॉन्डाय बीचवरती येतात आणि तिथला जो एक फुटओव्हर ब्रिज आहे त्या ब्रिजचा आधार घेत तिथून गोळीबार करताना आपल्याला दिसत होते. यातल्या एका दहशतवाद्याला, ज्याचं नाव साजिद अक्रम, या पितापुत्रांच्या जोडीपैकी ते वडील आहेत, त्यांना कंठस्नान घालण्यामध्ये पोलिसांना यश आलं. मुलगा ज्याच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत, कदाचित जर तो वाचला तर त्याच्या चौकशीतून बऱ्याच गोष्टी उजेडात येऊ शकतात. पण ऑस्ट्रेलियातल्या या घटनेनं संपूर्ण जगाला हादरवून सोडलेलं आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी सुद्धा या अहमद अल अहमद नावाच्या व्यक्तीचं कौतुक केलं. त्यांनी असं म्हटलंय की we have seen Australians today run towards danger in order to help others. These Australians are heroes and their bravery has saved lives. ऑस्ट्रेलियामध्ये हा हल्ला झाल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी मात्र ऑस्ट्रेलियन पंतप्रधानांच्या वरती याची आगपाखड केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून आम्ही या संदर्भात ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना वॉर्निंग देत होतो, कारण ऑस्ट्रेलिया आणि इस्रायलचे संबंध कसे आहेत बघा. इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या वादामध्ये पॅलेस्टाईनच्या बाजूनं मान्यता त्या स्वतंत्र राष्ट्राला देण्याचं काम ऑस्ट्रेलियानं केलं होतं. त्यांनी त्या संदर्भात आपलं मत जे आहे ते नोंदवलेलं होतं आणि याचा निषेध इस्रायलच्या पंतप्रधानांनी केलेला होता आणि त्याच्यामुळं ऑस्ट्रेलियामध्ये अँटीसेमॅटिक म्हणजे ज्यू विरोधी वातावरण वाढवण्यामध्ये एक प्रकारे पंतप्रधानांची धोरणं कारणीभूत ठरली, हा इस्रायलच्या पंतप्रधानांचा आरोप आहे. आता या हल्ल्यापाठीमागं नेमकी कुठली यंत्रणा कारणीभूत आहे, पाकिस्तानी नागरिक आहेत, त्यांना कुठल्या दहशतवादी संघटनेकडनं काही ट्रेन करण्यात आलेलं होतं का? कारण तुम्ही हे अतिरेकी बघा, ज्या पद्धतीनं हे गोळीबार करत होते आणि ज्या सफाईदारपणे शस्त्र चालवत होते त्याच्यातून दिसतंय की त्यांचं प्रॉपर ट्रेनिंग झालेलं होतं.
जवळपास दहा मिनिटं हे त्या फुटओव्हर ब्रिजवरती धुमाकूळ घालत होते आणि लोक सैरावैरा इकडं पळतायत, कोण आपल्या समोर आहे याची कसलीही चिंता फिकीर न करता अतिशय निष्ठुरपणे हे गोळीबार करत होते. याचा अर्थ हे व्यवस्थित प्रशिक्षण दिलेले अतिरेकी आहेत. त्यांचा कुठल्या अतिरेकी संघटनेशी संबंध आहे माहिती नाहीये, ते कदाचित उजेडात येईलच. पण पुन्हा एकदा पाकिस्तान कशा पद्धतीनं दहशतवाद्यांना पुरस्कृत करतो आणि याचे तोटे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या देशांना कसे भेडसावतायत हे या घटनेनं समोर आलेलं आहे. ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या ही अवघी तीन कोटींच्या आसपास आता पोहोचतीये, म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या सुद्धा साधारणपणे बारा कोटींच्या आसपास आहे. आपल्या म्हणजे ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या जी आहे इतकी कमी असताना आणि त्याच्यामध्ये ज्यू लोकांचं प्रमाण पण अगदी पॉईंट फाईव्हच्या आसपास आहे, पॉईंट फाईव्ह पर्सेंट. तर काय नेमकं ज्यू लोकांना इथं टार्गेट करण्यापाठीमागं त्यांचा उद्देश होता हे कदाचित तपासामध्ये समोर येईलच. पण अशा प्रसंगी जे धाडस दाखवण्याची कल्पना देखील कोणी करू शकत नाही आणि ज्यावेळी पोलीस देखील इतके हताश झालेले होते, त्यांचंही कुठंतरी मनोबल खचलेलं होतं, त्यावेळी अहमद अल अहमद या व्यक्तीनं दाखवलेलं हे शौर्य जे आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आपल्यालाही माहिती आहे, आपण बघतो सार्वजनिक ठिकाणी अगदी दहशतवादी हल्ले सोडा, अगदी हिंसाचाराच्या जरी घटना झाल्या तरी समोर यायला कोणी धजावत नाही आणि अशा वेळी हा व्यक्ती समोर बंदूक असलेल्या अतिरेक्यांच्यावरती धावून गेला आणि आपल्याकडं सव्वीस अकराच्या वेळी जे धाडस तुकाराम ओंबळेंनी दाखवलेलं होतं त्याचीच आठवण या निमित्तानं झाल्याशिवाय राहत नाही. आता या घटनेनंतर साहजिक आहे की इस्लामोफोबिया वाढण्याची शक्यता आहे. ऑस्ट्रेलियामध्ये पण त्याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया येऊ लागतील. पण दुसरीकडे अँटीसेमॅटिक म्हणजे ज्यू विरोधी वातावरणातून किंवा ज्यूंच्या विरोधात एक विशिष्ट राग आकस मनात धरून हा हल्ला झालेला आहे का याच्याबद्दल सुद्धा चौकशी होईल. पण एकोणीसशे शहाण्णव नंतर ऑस्ट्रेलियामध्ये झालेला हा दुसरा म्हणजे मोठा हल्ला आहे. इतकी वर्ष जो देश पूर्णपणे शांतताप्रिय देश म्हणून ज्याची ख्याती आहे तिथं झालेला हा हल्ला आहे आणि त्यामुळं या हल्ल्याच्या तपासातून पुढं काय निष्पन्न होतंय हे आपल्याला बघावं लागेल.
That there were two offenders involved in yesterday's incident. One is deceased. The second is in critical but stable condition in hospital at the moment. The offenders are a fifty-year-old and twenty-four-year-old male who are father and son.
The fifty-year-old is deceased. The twenty-four, twenty-four-year-old is currently in hospital at the moment. As part of the investigation, we conducted two search warrants last night, one at Bonnyrigg and a second at Campsie. The fifty-year-old male is a licensed firearms holder. He has six firearms licensed to him. We are satisfied that we have six firearms from the scene yesterday, but also as a result of the search warrant at the Campsie address. Ballistics and forensic investigation will determine this morning that those six firearms are the six that were licensed to that man, but also that they were used in the offence yesterday at Bondi. We will continue to investigate this matter thoroughly. It's important for the community to have the reassurance that New South Wales Police, working with our Commonwealth partners, will not stop until we understand the reasons behind this senseless incident and take any available action that we need to.
या दोन पिता पुत्रांच्याकडं इतकी प्रशिक्षित हत्यारं नेमकी कधी केव्हा आली याच्याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ऑस्ट्रेलियामधली जी गन पॉलिसी आहे ती सुद्धा सुधारण्याची आता वेळ आलेली आहे का याच्याबद्दल सुद्धा लोक प्रश्न विचारतायत. कारण या व्यक्तीकडं सहा लायसन्स्ड हत्यारं होती अशी माहिती काही माध्यमांच्या मध्ये येते आणि त्यामुळे या संदर्भात सुद्धा कदाचित बराच वाद पुढच्या काही दिवसामध्ये होऊ शकतो. ऑस्ट्रेलियाच्या गन पॉलिसीमध्ये मेजर रिफॉर्म जे आहेत ते या घटनेनंतर होऊ शकतात आणि सर्वच देशांच्या एकूण नीतीमध्ये या हल्ल्यानंतर थोडेफार बदल जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील, कारण इतका भीषण आणि भयावह हल्ला ऑस्ट्रेलियामध्ये झालेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं तुमच्या कमेंट्स जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.